रिंकू चौधरी, विश्वजित पाटील, गौरव वाणी, मजर पठाण, रिजवान खाटी, डॉक्टर संग्रामान सूर्यवंशी कार्याध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित अन्य सारे मान्यवर, उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी मित्रांनो, माननीय शशिकांतजी ची निवड झाल्यानंतर ते पहिल्यांदाच या ठिकाणी आपल्याला आपल्या या जिल्ह्यामध्ये येत आहे. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून त्यांची निवड झाली आणि नव्याने एक तरुण उत्साही असा अध्यक्ष आपल्याला मिळाला. त्यामुळे संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. पुढच्या कालखंडामध्ये काहीतरी होणार आहे, काहीतरी घडणार आहे, निवडणुकांमध्ये नक्कीच आपल्याला यश चांगल्या रीतीने मिळणार आहे, एक आशा अधिक रीतीने पल्लवित झाली. शशिकांत यांना आम्ही पाहतो, आम्ही दोघे एकत्र विधान परिषदेमध्ये काम करतो. विधान परिषदेमध्ये त्यांची प्रश्न मांडण्याची पद्धती आणि सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये जे ते पोटतिडकीनं त्या ठिकाणी विषय मांडतात ते मी अधिक जवळून पाहिलेले आहे. समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजाचे प्रश्न मिटले पाहिजेत, सुटले पाहिजेत आणि या भावनेनं विधान परिषदेमध्ये जे काम करतायत त्याच भावनेनं आज आपल्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून संघटनेच्या माध्यमातून आपल्याला प्रश्न सोडवण्यासाठी अधिक सक्रिय होऊन मदत करायची भूमिका त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. मला असं वाटतं की आता त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. अलीकडच्या कालखंडामधला कालखंड हा अधिक संघर्षाचा आहे, अधिक मेहनतीचा, कष्टाचा आहे. अशी परिस्थिती अलीकडच्या कालखंडामध्ये निर्माण होते की जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण महाराष्ट्राभर संपूर्ण ठिकाणी सत्तेमध्ये होता, अलीकडच्या कालखंडामध्ये काही प्रमाणामध्ये कमी झाला. पण कमी झाला म्हणून संपला असं नसतं कधी. कोणताही राजकीय पक्ष कधीही संपत नसतो. अनेक राजकीय पक्ष आपण पाहिले की ते संपले संपले असे म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी राज्यावर गेलेले आपण पाहतो. आणि जोपर्यंत माननीय शरद पवार साहेब या देशाचे आपल्या पक्षाचं नेतृत्व करतात, मार्गदर्शन त्यांचं आहे, तोपर्यंत तरी आपल्याला चिंता नाही देशभरामध्ये पक्षाचा विस्तार करण्यामध्ये करण्यामध्ये. पण हे सारं करत असताना कुणाच्या विश्वासावर, कुणाच्या भरोसावर, कुणाच्या कष्टावर करायचं असतं, त्या त्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं पक्ष उभा राहतो. आणि जोपर्यंत संघटना मजबूत होत नाही, गाव पातळीपर्यंत आपण संघटनात्मक विस्तार करत नाही, तोपर्यंत पक्षाला यश नाही. आपण सारे प्रमुख पदाधिकारी आहे. या ठिकाणी या साऱ्या पदाधिकाऱ्यांना आपण बोलवलेलं आहे आणि मला वाटतं या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पक्षाच्या विस्ताराला प्राधान्य देऊन गाव पातळीपर्यंत संघटना केली पाहिजे. निवडणुका जिंकायच्या असतील तर संघटनेचा विस्तार खालपर्यंत पाहिजे. कोणत्याही निवडणुका ह्या वाऱ्यावर जिंकता येत नाही, त्याच्यासाठी संघटना लागते. आणि संघटना आपल्याकडे नाही असं नाही आहे, पण संघटना आधी सक्रिय झाली पाहिजे. आपल्यामधले काही लोक कदाचित पक्ष सोडून गेले, पण कार्यकर्ते त्या ठिकाणी आहे. नेते मंडळी गेले असतील पण मतदार आपला आहे. मतदारांचा विश्वास माननीय शरद पवार साहेबांवर आहे. नेते कशामुळे मोठे झाले होते तर शरद पवारच्या आशीर्वादामुळे मोठे झाले होते. आणि आजही पवार साहेबांचा आशीर्वाद हा आपल्याही पाठीशी आहे, मतदारही शरद पवार साहेबांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळे असं काही नाही की आता आपल्या पक्षाचं काय होईल, आता हा गेला, तो गेला, तो गेला, अरे नव्यानं फळी उभी राहते. उलट माझं तर म्हणणं असतं, तो गेला तर चांगली गोष्ट असेल, त्याच्याऐवजी एखाद्या तरुणाला संधी मिळेल, त्याच्याऐवजी एखाद्या कार्यक्षम कार्यकर्त्याला संधी मिळू शकेल, कदाचित तो त्याच्यापेक्षाही चांगलं काम करू शकेल. म्हणून आम्ही माननीय अध्यक्षांना सूचना केली होती की आता संघटनात्मक विस्तारासाठी काही बाबींची दुरुस्ती, काही बाबींच्या व्यवस्था या जिल्ह्यामध्ये आपल्याला करण्याची गरज आहे. एक तर हा जिल्हा मोठा आहे, दोन लोकसभा क्षेत्र आपल्याकडे आहे आणि प्रमोद बाबू चाळीसगावला राहतात तर मुक्ताईनगरला येता येता दोनशे किलोमीटरचा विस्तार करणं, येणं जाणं, वेळ करणं हे देणं आत्ताच्या कालखंडामध्ये शक्य नाही. जेव्हा संघटनेला अधिक मजबूती द्यायची असते त्यासाठी प्रवास लागतो. दुसरे कार्यकर्ता भेटीगाठी असतात, खेडेपाड्यापर्यंत जावं लागतात, सुखामध्ये दुःखामध्ये सामील व्हावं लागतं. मग सूचना केल्या अध्यक्ष महोदयांनी की आता या जिल्ह्यामध्ये दोन अध्यक्ष झाले पाहिजे.
साऱ्या पक्षांनी, शिंदे साहेब, शिवसेना उबाठा, शिवसेना शिंदेगट, भाजप, या साऱ्या पक्षांनी या लोकसभेला एक आणि या लोकसभेला एक अशा स्वरूपाचे अध्यक्ष या ठिकाणी पूर्वीपासूनच केलेले. महानगराचा एक अध्यक्ष, या ठिकाणचा एक अध्यक्ष, या ठिकाणचा एक अध्यक्ष. आणि आता अनायासे नव्यानं आता अध्यक्ष झाल्यामुळे फेररचना होणारच आहे. त्यामुळे एक वेळा इकडच्या लोकसभेचा अध्यक्ष झाला की इकडच्या संघटनाला तालुका अध्यक्ष वगैरे सगळ्या कार्यकारिण्या इकडच्या वेगळ्या, इकडच्या वेगळ्या अशा केल्या आणि त्याचा लवकर केल्या तर निवडणुकीमध्ये त्याचा उपयोग होऊ शकेल. कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी पदावर आहे आपण अनेक कार्यकर्ते, मी पाहिले ही यादी या ठिकाणी तर तीनशे अकरा पदाधिकारी या जिल्ह्यामध्ये आहेत. तीनशे अकरा ही यादी मी वाचत होतो आणि मी विचारलं सरांना, वाय वाय एस महाजन सरांना, तर ते म्हणे ही यादी तयार केली, म्हणजे किती आहे त्यामध्ये पदाधिकारी किती आहे? तर ती सर्व मिळून तीनशे अकरा. मग पदाधिकारी यावेळेस तीनशे अकरा आहे, तर या तीनशे अकरा पदाधिकारी जर सक्रिय झाले तर निवडणुका तर अधिक सोप्या हो. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी संघटनेच्या बळावर त्या ठिकाणी यशापर्यंत पोहोचतो आपण पोहोचू शकतो. कारण काय? संघटना केव्हा मजबूत होते, संघटना केव्हा सक्रिय होते, तर संघटनेचा कार्यकर्ता हा नेहमी आंदोलनात्मक पवित्र्यामध्ये असला पाहिजे. संघर्ष हे नारा आहे. आंदोलन करा, मोर्चे काढा, सरकारच्या विरोधी करा, अनेक विषय घेऊन चला. बेरोजगारीचा विषय, काम नाही आहे. आणि आज नेपाळमध्ये घडलं कशामुळे? बेरोजगारीमुळे. काम नाही मजुरा कामाला, तरुणांच्या हाताला काम नाही, महागाई वाढलेली आहे. अशी विचित्र स्थिती निर्माण झाली नेपाळमध्ये की तिथे क्रांती झाली आणि आपल्या नेपाळमध्ये आज सत्ता बदल झाला. आजची बातमी सकाळची पाहिली तर फ्रान्समध्ये नेपाळचा परिणाम व्हायला लागला. सेम नेपाळमध्ये जे होत आहे ते आज सकाळच्या बातमीनुसार फ्रान्समध्ये सुद्धा तरुणांनी उठाव केलेला आणि हाताला काम नाही, नोकऱ्या गेल्या आणि या देशातल्या नोकऱ्या जवळपास संपल्या. श्रीलंका झाला, बांगलादेश झालं, गेले. बांगलादेशमध्ये हाताबाहेर, श्रीलंका हाताबाहेर, नेपाळ हाताबाहेर, पाकिस्तान हाताबाहेर, आता राहिला हिंदुस्थान.
जे नेपाळला झालं ते हिंदुस्थानला होणार नाही असं नाही आहे. इथं पण तरुणांच्या मनामध्ये आक्रोश आहे, संताप आहे, पण हा संताप एकत्र कोण करेल? तर ते संघटनेचे कार्यकर्ते जे आहेत आपल्या, त्यांनी केला पाहिजे. मला बेरोजगारांना आवाहन करा, चला बेरोजगारांचा एक मोर्चा तहसील कार्यालयावर, जिल्हाधिकारी कार्यालयावर काढूया, त्यासाठीचा महागाईच्या विरुद्ध मोर्चा काढूया, केळीला भाव नाही म्हणून काढूया, कापसाला भाव नाही म्हणून काढूया, सोयाबीनला भाव नाही म्हणून काढूया, रस्ते खराब झाले म्हणून काढूया. विषय थोडे लागतात, अनेक विषय आपल्या बाजूला आहे. पण मोर्चा काढला की त्या मोर्चाला किती लोक असतात? दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. यामुळे मोर्चाला कोणी नोंद घेत नाही त्याची. ज्यावेळेस हजार, पंधराशे, दोन हजार, पाच हजार लोक ज्यावेळेस निघतात त्यावेळेस समाज त्याची नोंद घेत असतो. मग कोणी करायचं आहे? आपण करायचं आहे. निवडणुका जिंकल्या पाहिजे ही गोष्ट खरी आहे, पण जिंकायच्या आधी ज्या काही व्यवस्था करायच्या त्या कोणी करायचं आहे? आपण करायचं आहे. समाजापर्यंत पोहोचलो पाहिजे, गेलो पाहिजे, या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याची गरज आहे. खूप विषय आपल्या समोर आहे आणि मग विरोधी पक्षाचा कार्यकर्ता अधिक आक्रमक असला तर फार सोपा आहे आपल्याला. सत्तेमध्ये सोपं नाही आहे, सत्तेमध्ये सत्तेच्या विरुद्ध बोलणं सोपं नाही आहे. इथे तर कोणत्याही विषयावर बोला तुम्ही, कुठलाही विषय तुमच्यासाठी मोकळा आहे, पण बोलायला तर शिका.
हं, ठीक आहे.
किती लोक बोलतात प्रेस समोर, किती लोक जातात, किती लोक म्हणतात की असं करूया.
काय काय? हं.
प्रत्येकानं बोलायला शिका. जा तिथपर्यंत.
अ,
शेतकरी आहे, कामगार आहे, मजूर आहे, कितीतरी विषय आपल्यासमोर आणि या विषयाच्या माध्यमातून आपण चालू आहे.
हां. हं. कधी कधी लागणार आहे? कधी लागणार? का?
शिंदे साहेब या ठिकाणी आले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच मला असं वाटतं की महाराष्ट्रामधलं राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक उर्मी होईल, अधिक चांगला रिटर्न होईल.
बरं.
पण त्यांनी केलं मार्गदर्शन तर ते इथे मार्गदर्शनापुरतं राहता कामा नये, ते आपण अंगीकारलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे. नाही तर नुसत्या पदावर राहता कामा नये. कोण आहे तर अध्यक्ष आहे, कोण आहे, मी याचा अध्यक्ष आहे, मी त्याचा अध्यक्ष, नुसतं कागदावरच अध्यक्ष, त्याच्या मागे चार माणसंही नाहीये, आहे की नाही?
जर तुमच्या मागे चार पाच दहा माणसं नसतील तर कशाला त्या पदाला राहतं बाबा? दुसऱ्याला संधी द्या ना, तो काय पाच पन्नास लोक जमा करून काम करू शकेल. पण मला पदही हवं आहे, कामही करायचं नाही, ही स्थिती काही बरोबर नाही. अध्यक्ष साहेब हे पक्ष बदललं पाहिजे. काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्या. आता अनायासे वेळ आलेली आहे, आता अनायासे सारच आपल्याला बदलवायचं आहे. अध्यक्ष तालुक्याचा अध्यक्ष बदलवायचा आहे, महिला आघाडीचा अध्यक्ष बदलवायचा आहे, युवाचा अध्यक्ष आहे, आदिवासींचा बदलवायचा आहे, ह्याचा बदलवायचा, सगळेच बदलायचे. त्यामुळे आताचा अनुभव बघा की ज्यांना पदावर ठेवलेलं आहे ते काम करतात का, ज्यांनी ठेवलं त्यांना राहू द्या, ज्यांनी केलं नाही तीनशे अकरा पैकी त्यांना बाजूला सरा आणि सारं करा. आज राजकारणाची स्थिती तुम्ही अनुभवता, महाराष्ट्रातलं राजकारण कोणत्या दिशेने चाललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आज ओबीसीचं आंदोलन, मराठ्यांचं आंदोलन ओबीसीसाठी, वंजारी समाजाचं आंदोलन एस टी साठी, लिंगायत समाजाचं आंदोलन आम्हाला धर्म वेगळा करून पाहिजे म्हणून, कोळ्यांचं आंदोलन आम्हाला ठोकरी कोळी सर्टिफिकेट पाहिजे म्हणून, समाजात समाजामध्ये भानगडी लावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. मराठा आंदोलकांना पुढे गेलं, ओबीसी आंदोलक नाराज, ओबीसींना पुढे गेलं, एनटी वाला म्हणतो मी का लोक मागे, मी पण पुढे जाणार. यामुळे समाजामध्ये जे आहे ते एक अशांततेचं वातावरण आहे, समाजाचं स्वास्थ्य बिघडवण्याचं काम होऊन राहिलेलं आहे. तो एकसंघ समाज आतापर्यंत सारे समाज जसे एकसंघ होते ते एकमेकांकडे अविश्वासानं पाहायला लागले. प्रश्न सुटत नाही, कारण सोडवण्याची इच्छा या सरकारची नाही. अर्धवट प्रश्न ठेवायचे. मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, हैदराबाद गॅझेट मराठ्यांना आरक्षण देऊया, पण हैदराबाद गॅझेटमुळे मराठ्यांना पूर्णपणे ओबीसीचं आरक्षण मिळेल का याविषयी सर्वांच्याच मनात साफ शकता. मराठ्यांच्या मनात आहे, ओबीसीच्या मनामध्ये. ओबीसींना वाटतं हे मिळालं तर आमचा हिस्सा घ्यावी. मराठ्यांना असं वाटतं की अजूनही हे कुणबी वगैरे सर्वे मिळवण्यासाठी अडचण येते, तर आम्हाला मिळेल की नाही मिळेल. अरे कुणामुळे? या सरकारमुळे. एक वर्षानुवर्ष ज्यावेळेस हे आंदोलन चाललेलं आहे तर त्या कालखंडामध्ये जरांगे पाटलांनी आंदोलन झालं, सोडवलं कोणी? यांनीच ना, शिंदे साहेबांनी. हे करायचे, सोडवायचे, परत बसायचे, परत सोडवायचे, हे सातत्यानं चालत असताना समाजामध्ये एक अशांततेचं वातावरण या सरकारच्या माध्यमातून. सरकार निष्क्रिय आहे.
नुसत्या घोषणा करतात, त्या घोषणांची अंमलबजावणी नाही आहे. परवा मी सांगितलं की केळी महामंडळाचं काय झालं, तुम्ही एक पत्र दिलं त्या साहेबांना, ते दोनशे रुपये प्रति क्विंटलचा महामंडळाचा साहेब बोलतील भाषणामध्ये. केळीच्या संदर्भामध्ये काय, महामंडळाची स्थापना केली दोन वर्षापूर्वी सरकारने घोषणा, पाच वेळा घोषणा झाली, मी पत्र दिलो. केळी उत्पादकांना न्याय देणार. केळी आमच्या आयुष्यात पहिल्यांदा पहिले की चारशे रुपये प्रति क्विंटल केळी विकतोय आम्ही. आज चारशे रुपये प्रति क्विंटल आज केळी विकली जाते. कोण बोलताय का? सत्ताधारी बोलायला तयार नाही. चार चार मंत्री आमच्या जिल्ह्यामध्ये असून केळीच्या संदर्भामध्ये पुढाकार कोणी घ्यायला तयार नाही. शेतकरी मरतोय, रडतोय, तो म्हणतो फुकट घेऊन जा, पण माझं शेत खाली करून द्या. मजुरीवर शेत खाली करण्याच्या बोलीवर आता केळी फेकून दिली जाते. कोण आहे त्याचा आधार? कोण आहे? बोलायला कोण आहे? देवा पाटलांसाठी या जिल्ह्यामध्ये लेवा पाटील बहुसंख्य एका भागात, त्यांच्यासाठी महामंडळ स्थापन करू आणि पन्नास कोटीची तरतूद करण्यात आली आहे असं जाहीर केलं. कुठं आहे ते महामंडळ? हे प्रश्न आपण विचारले पाहिजे सत्ताधाऱ्यांना. आम्ही म्हणताय चार चार मंत्री आहेत, तुम्ही काय करता? नुसत्या घोषणा करता, काय नाही देता. आमच्या जिल्हा का मागे? ब्राह्मण समाजासाठी महामंडळ काढतात, सहा सहा I S अधिकारी नेमले जातात. आणखी कोणा समाजासाठी केलं तर आनंदच आहे, पण जे किमान तुम्ही घोषणा केली ते तर करा, जे आहे ते तर करा तुम्ही. आज विद्यार्थी भरकटतोय, अनेक विद्यार्थी अकरावी प्रवेशापासून वंचित आहे. ऑनलाईन केलं, बाकीच्यांचं काय, मेरिटपेक्षा कमी आहे त्यांचं काय? खूप विषय घेऊन यायचा वेळ झाला, खूप मी बोलायचं, मला संधी दिली. अनेक विषय मला मांडता येण्यासारखे, पण मी तुम्हाला सांगणार आहे की संघटनेशिवाय पर्याय नाही. सक्रिय व्हा, संघटनेचा विस्तार करा, गावगावपर्यंत जा, अधिक प्रवास करा आणि पुढच्या कालखंडामध्ये भरघोस यशाचे भागीदार व्हा. जय हिंद, जय भारत.